आणि आज एवढा सुंदर कार्यक्रम रस्त्याकडे गेलो उद्घाटन सगळे आनंद आहेत शेतकरी आहेत आणि वीस वीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष ज्या शेतांच्या रस्त्यांना गरज आहे पण तिथं कधी निधी मिळाला नाही तो मिळाला म्हणून अगदी आभार मानण्यासाठी शेत हे शेतकरी तिथून आलेले आहेत आणि राजू भाऊनी एक कॉल विषय सॉल राजू भाऊंचं वाक्य बरं लक्षात ठेवा एक कॉल विषय सॉल तिथं शेतकऱ्यांकडे जाऊन फक्त एक फोन सरांनी केला होता राजूभाऊना आणि राजूभाऊनी लगेच रस्ता मंजूर केला लक्षात ठेवलं तिथल्या शेतकऱ्यांची व्यथा काय असेल नेमका पाऊस चालू होता आणि सगळीकडे पाणीच पाणी झालेलं होतं आणि त्या ठिकाणी पाणी शेतामध्ये घरामध्ये सगळीकडे घुसलेलं होतं आणि ही लक्षात घेऊन बाब त्यांनी हे रस्ते मंजूर केलेले आहेत आजपर्यंत आमदार झाल्या झाल्या पहिल्या सहा महिन्यात ऐंशी लाख रुपये निधी कुठल्या आमदाराने दिल तर का हो फक्त आणि फक्त कुणी दिला राजू भाऊ खरे या जनता, ही। तुमी वान आणी या, अभार ही जनता या आणी तुमी अजून कुठली जनता विसरणार नाही तुम्ही आमदार आहात आणि आभार मानण्यासाठी ही एवढी जनता तुमच्यापर्यंत इथं आलेली आहे आणि असंच तालुक्यामध्ये सगळ्यांना तुम्ही व्यवस्थित काळजीनं तुमचे निधी द्या त्यांच्याकडे लक्ष द्या अजून काय पाहिजे आयुष्यासाठी तेवढंच खूप गरजेचं आहे आणि अशाच पद्धतीनं आपल्याला काय करायचंय तुम्हाला गेल्यावर सांगितले काम करायचंय कामातून विकास करायचाय आणि एकदा ग्रामपंचायत परिवर्तन करायचंय आणि ग्रामपंचायत परिवर्तन करणारी हीच सगळी मंडळी होती जी आता आली आहे जी ती सगळी मंडळी या सावळेश्वर ग्रामपंचायत परिवर्तन करून दाखवणार आहे आणि म्हणूनच मला इथं म्हणावं वाटतं अगर कुछ पाना आहे तो संघर्ष मत घबराना अगर कुछ पाना आहे तो संघर्ष मत घबराना अंधेरो में चल अंधेरों में चलकर ही सूरज उगाना है जो हार के डर से कभी खेले ही नहीं जो हार के डर से कभी खेले ही नहीं वो क्या जाने जीत की दीवाना है तो वो क्या जाने जीत का दीवाना है इसलिए मला असं सांगावं वाटतंय की जो लढतो त्यालाच यश मिळायला मिळत आणि बघायला सुद्धा मिळतं आणि म्हणूनच आणखी एक तुमच्यासाठी शायरी आणली मंजिले उन्ही को मिलती है मंजिले को मिलती है जिनके में जान होती है से कुछ नहीं होता हौसलों नाही उडान होते आणि अशा पद्धतीनं इथून पुढे हे पाच रस्ते तर बघितले ऐंशी लाखाचा निधी बघितला आणि आता सध्या मंजुरीला जे आहे म्हणजे ऑर्डर निघणार आहे ती अशी काम आहेत ब्रह्मनाथ मंदिर येथे भक्त निवास बांधायचा आपल्याला दलित वस्तीचा व्यायामशाळा बांधायचे पेवर ब्लॉक टाकायचे पाकणीचा रस्ता आहे तो मुळा अजून जास्त निधी घेऊन वाढवायचा आहे शेंडगे वस्तीचा रस्ता आहे तो अजून जास्त करायचा आहे त्याचबरोबर अहिल्या देवी सार्वजनिक वाचनालय येथे मार्च महिना एक लाख रुपयांची पुस्तकं आपल्या राजूभाऊच्या मदतीने दिली जाणार आहे लक्षात ठेवा वाचनालयाला पुस्तक सुद्धा आमदार साहेब देणार आहेत इतकं बारीक लक्ष कुठल्या आमदाराचं असते गुलांच एमपीएसी असू द्या यूपी असू द्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेची तयारी असू द्या तिथं लागणारी पुस्तकं हे सुद्धा मोळ तालुक्याचे भाग्यविदाते आमदार आपल्या सावळेश्वर गावामध्ये दे देत आहेत प्रथमच वेगळं काहीतरी होणार आहे त्याचबरोबर इथून पुढची जी कामं आहेत ती मंजुरी इथून पुढं आपण मागणी करतोय ती आहेत वडार समाज येथे सभा मंडप बांधायचा आहे श्री विठ्ठल विरुद्ध मंडप येथे सभा मंडप आहे यशवंत नगर येथे सभा मंडप बांधायचा आहे उजनी वसाहत रस्ता ते नेताजी गावडेसरांची वस्ती इथं रस्ता करायचा आहे आपल्याला तुकाराम शिंदे वस्ती ते ईश्वर गुंडमाळा इथं रस्ता करायचा आहे असे अनेक काम आहेत आणि एक समता हायस्कूल सावळेश्वर येथे कॉन्फरन्स हॉल आणि वॉल कंकोंड ची मागणी सुद्धा मी आमदार साहेबांना इथे करते काम तर भरपूर असतात हळूहळू निधी मिळतोय आणि आमदार साहेब आपल्याला देत आहेत त्याचं हे उदाहरण आहे आणि जर या गावची परिस्थिती तुम्हाला सांगायची झाली तर एका शहरी मधून सांगते बघा सध्याचं वातावरण काय जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजे आणि असे असे इथं इथून पुढं तुम्हाला बऱ्याचदा दिसतील इतकं सुंदर वातावरण इथं केले म्हणजे बघा आपण किती उंची गाठतोय विकास कामांची कशाची उंची गाठायची आपल्याला कशाची उंची गाठायचे विकास कामांची आणि तुम्हाला नेहमी जेव्हा केव्हा सावळेश्वर मध्ये आमदार साहेब दिसतील उमेश दादा दिसतील सा, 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 सा बारसकर दिसतील तर या सगळ्यांच्याकडून तुम्हाला नेहमी विकासासाठीच बोलताना दिसतात आम्ही कधीच कुठलंही काम करताना आधी शेतकऱ्यांचा नागरिकांचा महिला मंडळींचा सगळ्यांचा विचार केला आणि मग जे काही समाजकारण राजकारण ते करत आलोय आणि इथून पुढे सुद्धा करणार आहे अशी मी ग्वाही देते आणि इथे माझे दोन शब्द संपवते जय हिंद जय महाराष्ट्र